जय शिवराय मित्रांनो, योजना एक्सप्रेसवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेल्या अनेक शेतकऱ्यांना अद्यापही मदत आणि रब रब्बी हंगामातील पेरणीसाठीचे अनुदान मिळालेले नाही. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या एन डी आर एफ निकषानुसार ही मदत वेगवेगळ्या टप्प्यांवरती वितरित केली जात आहे. मात्र ही मदत रखडण्यामागे प्रामुख्याने दोन कारणे आहेत. एक म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण न करणे आणि दुसरे म्हणजे काही तांत्रिक अडचणी, ज्या शेतकऱ्यांकडे Farmer I D नाही त्यांच्यासाठी ई के वाय सी पूर्ण करणे आवश्यक आहे. ई के वाय सी पूर्ण न झालेल्या शेतकऱ्यांचे अनुदान पेंडिंग आहे, ज्यामुळे बहुतांश भागामध्ये सरकारने ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी एक मोठी मोहीम राबवली आहे. ई के वाय सी व्यतिरिक्त अनेक तांत्रिक समस्यांमुळे देखील मदतीचा मार्ग थांबला होता. यामध्ये प्रामुख्याने Agrestack प्रणालीशी संबंधित अडचणी आहेत. उदाहरणार्थ, सामायिक क्षेत्र असल्यास अनुदान नेमके कोणाला द्यायचे, ॲग्रीस्टॅकवरील नाव आणि आधार बँक खात्यावरील नावात तफावत असणे, तसेच जमिनीची खरेदी विक्री होऊनही त्याची नोंद ॲग्रीस्टॅकवर वेळेत अपडेट न होणे या अडचणी आहेत. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे महसूल आणि कृषी विभागाचे अधिकारी निवडणुकीच्या कामात व्यस्त होते, त्यामुळे ई के वाय सी मोहीम थांबली होती. परंतु निवडणूक संपल्यानंतर ही प्रक्रिया गतिमान करण्यात आली असून बहुतांशी शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे. ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली आहे त्यांचे अनुदान पुढील काही दिवसात त्यांच्या खात्यात जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. एन डी आर एफ निकषानुसार कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये, बागायत पिकांसाठी हेक्टरी सतरा हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये हेक्टरी अशी मदत मंजूर करण्यात आली आहे. रब्बी पेरणीसाठी दिले जाणारे दहा हजार रुपये प्रति हेक्टरचे अनुदान फक्त त्याच शेतकऱ्यांना आणि तेवढ्याच क्षेत्रासाठी मिळणार आहे ज्यांना एन डी आर एफची मदत मिळाली आहे.
शेतकऱ्यांनी त्यांची अतिवृष्टीची नुकसानीची मदत रखडली असल्यास महसूल विभागाकडे, तर रब्बी रब्बी हंगामातील अनुदान रखडले असल्यास कृषी विभागाकडे स्थानिक पातळीवर चौकशी करून तांत्रिक अडचणी दूर दूर करून घ्याव्यात, ज्यामुळे अनुदान मिळण्याचा मार्ग सुकर होईल. ही मदत पोर्टलवर माहिती जमा झाल्यानंतर आठ ते पंधरा दिवसांच्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.